सारस्वतांच्या गोड आठवणी व बालगीते या प्रकल्पाचा बक्षीस वितरण समारंभ गोवा राज्यातील दैनिक लोकमतचे उपसंपादक सचिन कुटवळकर यांच्या हस्ते संपन्न झालाय. दोडामार्ग तालुका मराठी अध्यापक संघ व नूतन विद्यालय कळणे यांच्या संयुक्त विद्यमाने प्रशालेत सारस्वतांच्या गोड आठवणी व बालगीते या प्रकल्पाचा बक्षीस वितरण समारंभ गोवा लोकमतचे उपसंपादक सचिन कुटवळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर दोडामार्ग तालुका शिवसेनेचे संपर्क प्रमुख संदीप धरणे, अरुण गोंडळकर, सुमित दळवी, बाळा तांबे, डॉक्टर संतोष गवस, मुख्याध्यापक प्रशांत राऊळ, प्राध्यापक दिलीप बर्वे, कार्यक्रमाचे संयोजक संतोष धरणे आदी मान्यवर उपस्थित होते. कोकण लाईव्ह.